नमस्कार, निकिताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी हेल्दी अशी रेसिपी बघणार आहोत. तर त्याकरिता येथे मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर येथे अर्धा वाटी रवा आणि आपण यामध्ये दही घालणार आहोत. तर येथे मी 3 ते 4 चमचेच दही घातलेलं आहे, कारण दही खूपच आंबट होतं त्यामुळे थोडंच घातलं आहे. तुमचं आंबट दही नसेल तर अर्धा वाटी दही यात आपल्याला घालायचं आहे. तर इथे मी 3 चमचे दही यात घालून घेतलेलं आहे. आता दह्याबरोबरच आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यात पाणी घालून आपल्याला छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाणी घालून घेत आहे. पाणी जसं लागेल तसंच आपल्याला थोडं थोडं करून यात घालायचं आहे. तर बॅटर आपलं तयार आहे. तर इथे मी 1.5 वाटी पाणी यूज करून हे बॅटर बनवलेलं आहे. अगदी इडली डोशाला असतं त्याचप्रमाणे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. ही रेसिपी खायला जितकी स्वादिष्ट लागते तितकीच पौष्टिक देखील आहे आणि लहान मुलांना सकाळच्या घाईमध्ये डब्याला अगदी झटपट बनते, त्यामुळे नक्की मुलांना ही रेसिपी तुम्ही बनवून द्या. आणि ज्वारीचं पीठ खूप हलकं असतं पचायला, त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांना देखील ही रेसिपी खूपच उपयुक्त पडणार आहे. आता यामध्ये आपण खाण्याचा सोडा घालणार आहोत, ज्यामुळे आपलं बॅटर मस्त फुलणार आहे. तर यामध्ये मी अर्धा चमचा खाण्याचा सोडा यूज केलेला आहे. तर यामध्ये घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण दही घातलेलं होतं म्हणून सोडा घातल्यानंतर आपलं पीठ मस्त असं फुलतं. 5 मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे. आता 5 मिनटं झालेले आहे. आता मी तवा गरम करायला ठेवला आहे. आता यावर आपण डोसे घालून घेऊया. तर तुम्ही याला डोसाही म्हणू शकता किंवा याला घावणे देखील म्हणू शकता. अगदी स्वादिष्ट ही रेसिपी आहे. तर आपल्याला अजिबात याला हलवायचं नाही, फक्त असं स्प्रेड करून द्यायचं आहे. ते आपोआपच शेपमध्ये येतं, त्यामुळे आपल्याला अजिबात याला हलवायचं नाही. अगदी मस्त असं फक्त 2 चमचे मी तव्यावर घालून घेतलेलं आहे. यामध्ये आपण तेलाचा देखील वापर नाही केला तरी चालेल, त्यामुळे अगदी हेल्दी अशी ही रेसिपी आहे. आता यावर झाकण ठेवायचे अगदी 1 ते 2 मिनटं. आता 1 ते 2 मिनटं झाले, यावरचं झाकण आपण काढून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान अशी जाळी आलेली आहे आपल्या डोशाला. आता हे पलटी करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता यावर अगदी थोडंसं तेल मी घालणार आहे. नाही घातलं तरी काही हरकत नाही, कारण हे चिपकत नाही तव्याला, त्यामुळे तेल नाही घातलं तरी चालेल. अगदी पौष्टिक अशी आपली ही रेसिपी आहे, तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मागच्या साईडने अगदी छान असा भाजला गेला आहे. बघता क्षणी खायची इच्छा होईल असे ही आपली रेसिपी तयार होते. अगदी मस्त असे डोसे तयार होतात आणि अगदी सॉफ्ट असतात, त्यामुळे मस्त लागतात. तर दोन्ही साईडने व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. तर आपण हे काढून घेऊया आणि याचप्रमाणे सर्व डोसे तयार करून घेऊयात.
तर येथे तुम्ही बघू शकता अगदी स्वादिष्ट आणि हेल्दी अशी रेसिपी आपली तयार झाली आहे. याचप्रमाणे सर्व डोसे मी तयार करून घेणार आहे आणि यासोबत खाण्याकरता जी आपण इडली डोशासोबत चटणी खातो तीच चटणी मी येथे बनवलेली आहे. यासोबत तुम्ही सॉस देखील खाऊ शकता, टोमॅटो केचप. तर येथे मी शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. अगदी स्वादिष्ट असे लागले होते, तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि माझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.